भाऊ, दोन दिवस आपलं रावेर लोकसभा न- क्षेत्रात द दौरा आहे, ते त्याचे निमित्त काय?
अ, साहेबांनी, उद्धवसाहेब ठाकरेंनी अ, माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली, अ, उद्धवसाहेब आणि रावसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे आशीर्वादही घेऊन आलो आणि ते आशीर्वाद घेऊन अ, कामाला सुरुवात केली. तेरा तारखेला अ, जामनेर, बोदवड, अ, मुक्ताईनगर आणि रावेर या तालुक्यांच्या ठिकाणी तालुका बैठक आयोजित केलेला आहे आणि चौदा तारखेला अ, चोपडा तालुका, यावल तालुका आणि भुसावळ तालुका अशा तालुका बैठका लावलेल्या आहेत. तर याच्यामध्ये संघटना बांधणीसाठी आणि जुने नवे कार्यकर्ते जे होते माझे सहकारी, त्या सर्वांना सर्वांची सांगड, सर्वांना भेटण्यासाठी, सर्वांच्या मनातलं काय आहे, काय केलं पाहिजे संघटना वाढवण्यासाठी, हे सर्व विचार विनिमय करण्यासाठी मी हा दौरा आखलेला आहे आणि तो शुक्रवारपासून मी सुरुवात करणार आहे.
सांगड घालण्याने.